नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime मध्ये. आता मी आंतरवाली सराटी या ठिकाणी आलेलो आहे आणि मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीकडे येत आहेत. संभाजीनगर या ठिकाणच्या गॅलेक्सी रुग्णालयातून त्यांना आता डिस्चार्ज मिळालेला आहे आणि तिथून ते आता आंतरवाली सराटीकडे येत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता पाठीमागं आंतरवाली सराटीकर या ठिकाणी माता माऊल्या सगळ्या जरांगे पाटील यांचं औक्षण करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं जरांगे पाटील 8 महिने या ठिकाणी या गावामध्ये होते आणि आता आपण बघितलं की मध्यंतरी कुठेतरी जरांगे पाटील यांनी आता आंदोलन थांबवलं किंवा उपोषण नकोय आणि ह्या गावात नकोय असं बोललं गेलं होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये एक असं चित्र पसरवलं होतं की जरांगे पाटील यांना कुठेतरी या गावातून विरोध केला जातोय, परंतु तो विरोध केला जातोय की नाही आजचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी प्रचंड गर्दी आणि या ठिकाणी असलेल्या या माता माऊल्या ह्या या ठिकाणी आपल्यासाठी एक पुरावा म्हणून आहेत की नेमकं काय आहे खरी परिस्थिती, आपण ते जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. ताई, काय सांगाल, आज जरांगे पाटील गावामध्ये येत आहेत?
आमची परंपरा आहे, 10 महिन्यापासून आमचं त्यांचं प्रत्येक वेळी आम्ही स्वागत करतो आणि प्रत्येक वेळी आम्ही स्वागत करतो याच्यासाठी की दादा हे सगळ्यांसाठीच लढतायत.
हा हा बर,
आणि हे जे तुम्ही अफवा पसरली पाटलासोबत आंतरवाली नाहीये, हे चुकीचं आहे. कारण सगळं गाव, अख्खं गाव पाटलासोबत आहे. काल बी होता, आज बी राहणार, उद्या बी राहणार, शेवटपर्यंत पाटलासोबतच, शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत पाटलासोबत राहणार. बरं, वडीगोद्री तुमच्या बाजूचंच गाव आहे, त्या ठिकाणी देखील उपोषण झालं होतं आणि त्या उपोषणमध्ये बाईटमध्ये आंतरवाली गावातीलच काही महिला बोलल्या होत्या की जरांगे पाटील यांचं हे गाव नाहीये, मग त्यांनी इथं का ठाण मांडून बसायला पाहिजे?
नाही, त्यांनी असं काही त्या स्वतःहून काही म्हणलेलं नाहीत.
हा हा
त्यांचा बोलविता धनी दुसराच कोणीतरी आहे, त्या स्वतःहून काहीच बोललेलं नाही.
बर,
माता भगिनी त्यांची आमची पूर्ण साथ होती त्यांना, त्यांची आम्हाला.
हा
पण त्यांना आता अशात काय झाले काय माहित नाही, त्यांना कोणीतरी त्यांचा करविता धनी वेगळाच आहे.
हा हा अच्छा,
हा, त्याच्यामुळे त्या बोलल्यात, नाही तर त्या बी अशा बोलू शकत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आम्ही त्या एकच आहेत.
बर
काल बी होतो, आज बी राहणार, उद्या बी आम्ही सोबतच राहणार. OBC आमच्यात असं काही नाही, कारण त्यांनी त्यांच्या हक्काचं घ्यावं, आम्ही आमच्या हक्काचं घेणार.
बर, अच्छा,
त्यांचं सोडित द्यायचं, सोडणं घेणारच नाही ना आम्ही, आम्ही आमचंच घेणार आहे.
बर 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 बर. तर बघू शकतायत ह्या भावना आहेत माता माऊल्यांच्या, औक्षण करण्यासाठी थांबलेल्या आहेत. काय वाटतं आज जरांगे पाटील येतात गावात पुन्हा?
जरांगे पाटील आज आता गावात येतात, आम्ही त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतोय.
हा,
आणि 10 महिन्यापासून जेव्हा पाटलाचं उपोषण सुटतं तेव्हापासून पाटील गॅलक्सीला जाते. प्रत्येक वेळेस आम्ही अशीच तयारी करतो आणि असंच स्वागत करतो. आम्ही शेवटपर्यंत पाटलाचं असंच स्वागत करणार आणि त्यांच्याकडून आम्ही विजय घेणार, आम्ही त्यांना भरभरून पाठिंबा देणार आहे.
अच्छा, आंतरवालीकर कायम स्वरूप सोबत आहे त्यांच्या.
कायमस्वरूपी आमचे लहान लेकरं असो, आमचे बंधू असो, आमचे भगिनी असो, आमचे आजी असो, वयोवृद्ध आमच्यासोबत आहे. आम्ही भरभरून त्यांना प्रतिसाद देणार आणि त्यांना शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहे.
तर बघू शकतायत ह्या आंतरवालीतील काही मुली देखील आहेत, शाळकरी मुली आहेत. दीदी, काय सांगाल नेमकं आज जरांगे पाटील येत आहेत? या पूर्वी बाजूलाच आंदोलन झालं होतं वडीगोद्री या ठिकाणी, त्यावेळेस बोललं होतं की शाळेतल्या मुलीपर्यंत जात पोहोचली आणि OBC विरुद्ध मराठा असं शाळेमध्ये वातावरण तयार झालं, असं कुठं जाणवतंय तुम्हाला?
असं आम्ही कधीच केलं नाही. आणि हे जे केलं, जे बोलले ते खूप लहान लहान लेकरं होते, हे त्यांना शिकवलं गेलेलं आहे, त्यांनी ते बोलवून वदवून घेतलंय. लहान लेकरं त्यांना काहीच कळत नाही. पाचवी सहावीच्या लेकराला आरक्षण काय कळतं आणि जात काय कळते? माणूस मैत्री जात पाहून करतं का? हा माझा प्रश्न आहे. नाही करत. हे त्यांना शिकवलं गेलं. आणि आमच्या गावात बिलकुल असं वातावरण नाही. 10 महिने झाले वातावरण गावात म्हणजे पाटील आहेत, पण 10 महिन्यापासून सगळ्या जाती धर्माचे लोक इथं येतात, पाटलांना भेटतात, निवेदन आहेत. किती काही धनगर बांधवांचे आहेत, OBC जेवढ्या पण जाती आहे, सगळ्यांच्या ग्रामपंचायतमधून आले, मी स्वतः ते घेतलेले आहेत. मुस्लिम लोकांनी क्रांती चौकामध्ये दुपारपर्यंत उपोषण करून संध्याकाळी इथं आंदोलन आणून दिलेले. हे जातीवाद फक्त OBC नेते किंवा जे काही राजकारणी लोक हे लावून देत आहेत, असं ऍक्च्युअल मध्ये रिअलिटी काहीच नाहीये. हे फक्त राजकारण करताय मराठा आरक्षणावर.
म्हणजे सर्वसाधारण लोक जे आहेत गावातले ते सगळे येतात.
सगळं एकत्र आहे. फक्त हे जे राजकारण केलंय आणि पब्लिसिटीसाठी केलंय किंवा जे उपोषण इथंच मांडलं का, इथंच मांडलं, महाराष्ट्रामध्ये जागा नव्हती का? वडीगोद्रीला कशी जागा भेटली? कारण यांना जातीवाद किंवा दंगल घडवायची होती, पण मराठी दंगल घडू देणार नाही. पाटील एकटे नाही तर पाटलांसोबत 6 ते 7 कोटी मराठा समाज सर्वसामान्य माणसामध्ये. आम्हाला राजकारणाची गरज तेव्हा पण नव्हती, आज पण नाही. पाटील जे म्हणतील ते खरं. आज
आज पाटील येतात, काय वाटतंय गावामध्ये?
आनंद वाटतोय. आम्ही त्याच पद्धतीने पाटलाचं स्वागत करणार एकदम जोरदार.
बरं, आता पाटलांची तब्येत आपण बघितलं की वारंवार खराब होते, आता यापुढे पाटलांनी उपोषण करायला नाही पाहिजे असं.
पाटलांनी उपोषण नाही करायला पाहिजे. आम्ही पाटलांना थांबवू.
आता यापुढचा लढा कसा असणार आहे?
बघू आता पाटील जे ठरवतील ते दिशा आणि पाटील जे सांगतील तो आमचा रस्ता.
अच्छा, पाटील सांगतील तसंच असणार आहे. काय सांगाल नेमका, सगळ्या मुली शाळेतल्या तुम्ही आज सोबत थांबलेला आहेत,
पाटलांचं म्हणजे पाटील आता उपोषण म्हणजे त्यांचं दुखत होतं, ते हॉस्पिटलमध्ये होते आणि ते काय म्हणले की मी आता एकटा पडलोय, पण ते एकटा नाही आहेत, आम्ही सगळे गावकरी त्यांच्या सोबत आहेत आणि नुसतं गाव नाही तर हा गाव नाही तर सगळा समाज त्यांच्या सोबत आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
सगळे सोबत आहेत? तर या ठिकाणी आपण बघू शकताय पुढं मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी पाटलांचं औक्षण करण्यासाठी माता माऊल्या थांबलेल्या आहेत. आपण पुढे बघू शकताय या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आपण बघूयात हे एक्सक्लुझिव्ह दृश्य महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहताय. समोर मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. हा, कुणाचं आहे? बंद पडलं का? युट्यूबला गेलतं का?
हा, या ठिकाणी आपण बघू शकताय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी हजारो गाड्या त्यांच्या सोबत आहेत ताफ्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जरांगे पाटील या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये येत आहेत. प्रचंड गर्दी आहे, लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, आपण बघू शकताय. पाटलांची तब्येत आता बरी आहे आणि आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे, आपण बघू शकताय. पाटलांच्या प्रतिक्रिया देखील आपण घेणार आहोत. ऐका ऐका, तुम्ही मागे इकडे मीडियाला ढकलू नका, तुम्ही मागे सरका.
ढकलीत मीडियावाल्यांना.
ऐका ऐका, या इकडे तुम्ही. हा, बरं बरं, जावा जावा पुढे जावा.
या मावशी, या.
या ढकलू नका, ऐका ना ऐका ना,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आम्हाला घ्याव द्या.
या ठिकाणी शिस्तीत आतमध्ये यायचं आहे. काही क्षणातच दादा या ठिकाणी येत आहे. माता भगिनी करणार आहेत, त्यांना व्यवस्थित पुरुष बांधवांनी त्या ठिकाणी गर्दी करू नये. एक नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी आरक्षण याचा संघर्ष याचा अखंड महाराष्ट्रातील घोषणा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे. महिला भगिनींनी या ठिकाणी कृपा करून या ठिकाणी सहभाग
पुढे चला पुढे चला पुढे चला पुढे चला ताई, पुढे चला.
ठिकाणी आलेल्या
काय काय
विनंती आहे, आपण सर्वांनी अभिवादन पाहिजे. अगदी काही क्षणातच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती शिवरायांच्या या प्रतिमेला अभिवादन या ठिकाणी करणार आहेत.
चला चला पुढे चला पुढे चला पुढे चला. नाही गर्दी गर्दी करा ना करा ना, नाही करा होत असलं तर.
सर्वांना विनंती आहे, कोणी त्या ठिकाणी गर्दी करू नये. सर्व पुरुष बांधवांनी, सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, महिला आपल्या महिला भगिनी त्या ठिकाणी आदरणीय पाटलांचं रक्षण करतात. आपण सर्वांनी
काव्या काव्याला द्या, काव्याला द्या पुढं.
त्या मंडपात येऊन बसायचं.
सोडा तिकडे. अलीकडे आजी तुम्ही.
पण आलेले.
सोडा ना थोडं. शेवटच्या मरणाच्या घटका मोजेपर्यंत समाजासोबत राहणार आहे मी. किती आरोप करा, किती सरकारला कोणी मिळा, मी शेवटच्या घटका मरणाच्या मोजेपर्यंत समाजासोबत राहणार आहे. माझ्यावर किती आरोप करा, किती कोणी एक व्हा, मी गावाला सोडत नाही, माझ्या मराठा समाजाला सोडत नाही. गरीबाच्या लेकराचं कल्याण केल्याशिवाय मी नाही हटत.
पाटील,
जातीवाद नाही होऊ देणार मी. आमचे शिवभाऊ गाव इथं नाही जातीवाद होऊन देणार. नाशिकवाल्याने किती जातीवाद केला, आमच्या शिवभावात काय नाही होऊ देणार मी. चला चला आपण तिकडे बोलूया, तिकडे बोलूया.
आज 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 थोडं फार वेगळा आनंद आणि जास्त जल्लोष वाटतोय. काय याचं
माझ्या समोर आणि माझ्या समाजाच्या समोर खूप संकट उभा केलं, खूप संकट घोंगावतो, तोडलं मी ते संकट तोडलं. माझा समाज, मी सांगितलं ना, किती संकट आले मी नाही हटणार. किती बी पाळण्यातल्या लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत जरी एकत्र झाले मराठा आरक्षण मिळू नये म्हणून, तरी मी नाही हटणार. आणि मरणाच्या शेवटच्या घटका मोजायची वेळ आली तरी जातीसाठीच मोजणार, पण हटणार नाही.
तर
माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी नाही हटणार.
तुम्ही दवाखान्यातून निघताना 5 गाड्या होत्या, मात्र गावात 400-500 गाड्या झाल्या. एवढं शक्ती प्रदर्शन.
नाही, शक्ती प्रदर्शन नाही मला करायची गरज नाही. माझ्या समाजाने काय दाखवायचं ते दाखवलेलं आहे. माझा समाज नाही सहन करत माझ्यावरती खोटे आरोप केले, मला हटवलं आंदोलनापासून, समाज नाही सहन करत माझा.
स्वयंसेवकांना या ठिकाणी सूचना आहे, कृपया त्यांचा जो पुष्पहार आहे तो पुष्पहार
नाही हटू दे, नाही हटणार. बघा तुम्ही आता 6 तारखेपासून घरात माय बहीण लेकरं झोपणार नाही, पण स्वतःचे लेकरं मोठं करण्यासाठी सगळेजण आपण आपल्या जिल्ह्यात ठरलेल्या रॅल्याप्रमाणे उभा राहणार.
कृपया करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्याचा जो हार आहे या ठिकाणी घेऊन यायचा.
अनेकांचे अंदाज होते की तुम्ही आंतरवाली सराटीला येणार नाही. अनेकांचे अंदाज होते, तसे अंदाज बांधले होते.
का नाही येणार? का नाही येणार? काय केलंय आंतरवालीनं? समाजासाठी चांगलं काम केलं. समाज आंतरवाली काय केलं? का तुम्ही आंतरवालीवर एवढं संकट उभा करायला लागलात, आपले पण आणि दुसरे पण? का काय केलं माझ्या आंतरवालीनं? इथल्या ओबीसीला आम्ही विरोधक मानत नाहीत, मराठ्याला नाही. तुम्ही काय एवढं संकट उभा करायला लागले? माझ्या मराठ्याचे लोक आंतरवालीतले जीवात जीव मुठीत धरून जगायला लागले. का काय उभा केलं? महाराष्ट्रातला मराठा समाज आंतरवालीला थोडं खर्चटलं तरी सहन नाही करू शकत.
लोकांनी अनेक आरोप केले आंतरवालीतील लोक तुमच्या सोबत नाही, पण आज तर जल्लोष या ठिकाणी आनंद आणि फार मोठा जमाव तुमच्या स्वागताला.
कोणी काय म्हणायचं, कोणी सरकारचा प्रवक्ता व्हायचं, कोणी सांगायचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी समाजासोबत आहे. सांगितलं मी एका शब्दात, शेवटी मरणाच्या शेवटच्या घटका मोजेपर्यंत समाजासोबत राहणार, मरायला नाही भेणार.
पण आंतरवाली सराटीतील OBC बांधवांना तुम्ही बोलणार आहात अशी माहिती आहे, त्यांना बोलणार,
त्यांना दोष कधीच देणार नाही आंतरवालीच्या बांधवाला मी. OBC बांधव असो, मराठा बांधव असो, आमच्या शिवाच्या शेजारचे OBC बांधव असो, मराठा बांधव असो, यांना दोष नाही देणार मी. ते नाशिकवाला आमच्यात वाद लावून निघून जाते, गोरगरीब मराठा अडचणीत येते, गोरगरीब OBC बांधव अडचणीत येते. मी ते नाही होऊ देणार, कारण आम्ही शिवभाऊ आहेत.
तो वाद काढण्यासाठी संवाद करणार का आंतरवाली सराटीतील OBC बांधवांशी?
मी त्यांना कधी विरोधकच मानलं नाही, तर गावातले लोक आहेत ते, त्यांनी विरोध केला काय फरक पडणार आहे? काहीच नाही. गाव.